आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कल्याण शहराचे पश्चिम मंडलाचे अध्यक्ष BJPचे श्री वरुण शेठ पाटील हे आपल्यापुढे आता आहेत. त्यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आपल्याकडे आता कपिल पाटील हे तिसऱ्यांदा इलेक्शनकरता उभे राहत आहेत, त्याच्याकरता तुमची कल्याण पश्चिम म्हणून काय तयारी आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही तयारी करताय?
भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम मंडळ ही जी आता येणारी लोकसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये हा कल्याण पश्चिमचा भाग समाविष्ट आहे. आणि तयारी सांगितली तर आम्ही गेली 6 महिन्यापासून या निवडणुकीच्या तयारीत आहोत. आमची जी रचना आहे या मंडळाची ती खालती बूथ लेवलपर्यंत आम्ही तयार करून बूथ लेवलपर्यंत आमचं काम सुरू आहे. आणि या निवडणुकीमध्ये बूथ स्तरावरती काम करून जवळपास 2 लाखाच्या पार या वेळेला आम्हाला मतदान भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बरं, आता आपण बघतो की कपिल पाटील साहेबांनी त्यांचा अहवाल काढला, कार्य अहवाल काढला आणि बरीच कामं त्यांनी या आपल्या वॉर्डामध्ये किंवा वेगळ्या शहरामध्ये काही केलेली आहेत. त्यातली काही कामं आता त्या ह्याच्यात त्यांनी काय काय केली कामं?
आज गेली 10 वर्ष या भिवंडी लोकसभेचं प्रतिनिधित्व केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब करत आहेत आणि ते या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. मार्गदर्शनाने काम करत असताना देशामध्ये जी कामं झाली त्याच्या जोडीला या भिवंडी लोकसभेमध्ये देखील मोठी मोठी कामं आज झालेली आहेत. केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या पुढाकाराने, यांच्या प्रयत्नाने आज मेट्रो कल्याणपर्यंत पोहोचणार आहे. त्याचबरोबर स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जवळजवळ 1000 कोटीचा निधी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्यांनी मिळवून दिलेला आहे. त्या स्मार्ट सिटी अंतर्गत आपण पाहत असाल की कल्याणमध्ये सुसज्ज असं सिटी पार्क उभारलं गेलेलं आहे. काळा तलाव जो आहे त्याचा आज भगवा तलाव होऊन आज त्याची जी परिस्थिती आहे तुम्ही बघत असाल, सुसज्ज असं तलाव नागरिकांसाठी संध्याकाळी सकाळी चालण्यासाठी असं आणि लहान मुलांना खेळण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी असं एक चांगलं तलाव तिथे सुशोभित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कल्याणमध्ये लाखो नागरिक आहेत का जे कल्याणहून मुंबईला नोकरीसाठी जात असतात आणि कल्याण स्टेशनला त्यांना पार्किंगची सुविधा नव्हती, परंतु त्या स्मार्ट सिटी अंतर्गत मोठं पार्किंग, मल्टी स्टोरी पार्किंग उभारण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना सकाळी पार्किंगची सुविधा आहे ती उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर आपण पुढे गेलो तर बस डेपो जो होता आपला आणि स्टेशन परिसर, हा स्टेशन परिसर एक एअरपोर्टच्या धर्तीवरती विकास होत आहे आणि ते काम प्रगतीपथावरती आहे. त्याचबरोबर पूर्ण कल्याण शहरामध्ये CCTVचं जाळं हे उभारण्यात आलेलं आहे. जवळजवळ 50 कोटीच्या वरती खर्च करून पूर्ण CCTV अंतर्गत हे कल्याण शहर सुरक्षित करण्यासाठी ते पूर्ण यंत्रणा आता कार्यान्वित झालेली आहे, सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. त्याचबरोबर आपण बघत असाल की कल्याण हे ऐतिहासिक शहर आहे. स्वराज्याचं पहिलं आरमार या कल्याणात उभारलं गेलेलं आहे. त्या धर्तीवर नेव्हल गॅलरी उभारण्यात येत आहे स्मार्ट सिटी अंतर्गत. तिथे जी भारतामध्ये आपण युद्धामध्ये जी युद्धपोत वापरलेली आहे ती खरी युद्धपोत तिथे आपण बसवलेली आहे आणि एक प्रेरणा देण्यासाठी कल्याणकरांसाठी ते खरंच ते जे नेव्हल पार्क असेल, नेव्हल गॅलरी असेल, ते या कल्याणकरांसाठी, तरुणांसाठी एक प्रेरणा म्हणून होईल असं चांगलं काम तिथे होत आहे. त्याचबरोबर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जवळजवळ 1000 कोटी रुपये आपल्याला या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रिंग रोडसाठी दिले होते. ते काम देखील जवळजवळ 80-90% पूर्ण होत आहे. काही अडचणी होत्या त्या पण आता दूर करून एक येत्या 5-6 महिन्यामध्ये तो देखील रस्ता पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे आज कल्याण पश्चिम दुर्गाडी किल्ल्यापासून टिटवाळ्याला जायला अर्धा पाऊण तास लागायचा, तर ते अंतर आपल्याला 10 मिनिटात कापता येणार आहे. त्याचबरोबर एक 10 वर्षापूर्वी आपण बघत असाल की कल्याण ते ठाणे किंवा कल्याण ते कोन हा प्रवास करण्यासाठी आपल्याला जे 5-10 मिनिटाचा प्रवास होता तो 2-2 तास लागायचे ट्रॅफिकमुळे. तर तो दुर्गाडी नदीवरचा जो आपला उल्हास नदीवरचा तो दुर्गाडीचा ब्रिज आहे, ते ब्रिज 6 लेनचा मंजूर करून केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी तो बनवून घेतला. हे अशी अनेक कामं आहेत. जवळजवळ एक 50 कोटीची कॉन्क्रीटचे रस्ते या कल्याण शहरातील गल्लोगल्लीमध्ये त्यांनी बनवलेले आहेत आणि अनेक त्यांचा खासदार निधीतनं बेंच असतील या म्हणजे ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, पायवाटा असतील, ही लहान कामं तर भरपूर केलेली आहेत. पण ही प्रमुख कामं मी तुम्हाला सांगितली अशी प्रमुख कामं. त्याचबरोबर आताच हे जे आगरी कोळी कुणबी भवन जे आहे त्यासाठी देखील 7.5 कोटी रुपये केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांना मंजूर करून दिलेले आहेत. त्याचबरोबर सुभाष मैदान जे आपल्या कल्याणकरांचं एक जुनं खेळाचं स्थान होतं, कल्याणकर तिथे खेळण्यासाठी, क्रिकेट खेळण्यासाठी जात असत, तर तिकडच्या स्टेडियमची दुरावस्था झालेली होती. त्याच्यासाठी देखील भरघोस असा निधी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांनी मंजूर करून घेतलेला आहे. आणि चांगला त्यांचं कल्याण पश्चिममध्ये चांगला संपर्क आहे. आठवड्यातनं 3-4 वेळा ते येत असतात. विविध कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, त्यांना भेटी देत असतात. आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांना कल्याण पश्चिममधनं चांगला पाठिंबा नागरिकांचा लाभेल आणि जे आमचं ध्येय आहे 2 लाख मतांचं, ते आम्ही या कामांच्या जोरावरती आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांच्या या जो लोकांशी संपर्क आहे आणि जे आमचे नेते आहेत मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारी ही जनता आहे कल्याणची, तर नक्कीच आम्हाला भरघोस मतं या कल्याण पश्चिममधनं भारतीय जनता पार्टीला मिळणार आहेत. आणि आमचा विजय हा कल्याण पश्चिममधनंच तुम्ही पाहाल की कल्याण पश्चिममधनंच विजय कपिल पाटील साहेबांचा होणार आहे.
आज भारतीय जनता पार्टीचं स्थापना दिवस आहे, त्यानिमित्त एक तर तुम्हाला शुभेच्छा. तर त्यानिमित्त तुम्ही काही विशेष कार्यक्रम आज काही केला का? काय केला बद्दल?
आज 6 एप्रिल आमचा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज आम्ही जे कार्यकर्ते आहोत <clears throat> ते राष्ट्रभावना, राष्ट्रहित हे जपणारे कार्यकर्ते आहोत आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच देशहिताचे जे पण मुद्दे ते घेऊन पुढे आलेली पार्टी आहे. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचा इतिहास बघाल तर देश स्वतंत्र झाला त्यानंतर काही गोष्टी घडल्या की ज्या या देशातील देशभक्ती ज्यांच्या म्हणजे रक्तारक्तात होती, हिंदुत्व ज्यांच्या रक्तारक्तात होतं, कारण की हा खरं तर हिंदुस्थान हा आपल्या हिंदूंच्या अस्मितेचं स्थान होतं, पण तिथे कुठेतरी <clears throat> लांगून चलन करून एक विशिष्ट वर्गाला जास्त प्राधान्य देत असताना काही गोष्टी लक्षात आल्यानंतर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, आमचे दीनदयाल उपाध्याय असतील आणि त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते, अनेक नेते त्यांनी जनसंघाची स्थापना केली आणि जनसंघाची स्थापना केल्यानंतर जनसंघाचा जनता <clears throat> पार्टीमध्ये त्यांनी विलिनीकरण केलं आणि जनता पार्टीनंतर भारतीय जनता पार्टी हा पक्ष तयार झाला. अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्ष आमचा स्थापन झाला आणि 2 खासदार आमचे सर्वप्रथम निवडून आले आणि आज तुम्ही बघाल की 2 नंतर 300 खासदारांच्या जास्त खासदार आज आमचे निवडून आलेले आहेत. संपूर्ण जगामध्ये आमचा हा पक्ष हा सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. सगळ्यात जास्त कार्यकर्ते जगामधल्या कुठल्या पक्षामध्ये असतील तर ते भारतीय जनता पार्टीमध्येच आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे म्हणून. त्याचबरोबर आज जो स्थापना दिवस आहे या कल्याण पश्चिममध्ये आम्ही साजरा केला सकाळी. आज भारतीय जनता पार्टीचा जो ध्वज आहे, जो झेंडा आहे तो फडकवून भारत मातेचं पूजन करून आणि या कल्याणमधील जे जुने कार्यकर्ते आहेत की ज्यांनी संघर्ष केला आणि भारतीय जनता पार्टी या कल्याण शहरामध्ये रुजवली, अशा सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आम्ही सत्कार केला, त्यांचे अनुभव त्यांच्याकडनं ऐकले आणि त्यांना पेढा भरून आज हा दिवस आम्ही इथे साजरा केला. आणि या आठवणी ज्या त्यांनी सांगितल्या त्या खरंच आम्हाला प्रेरणादायी ठरतील, कारण की जो खडतर प्रवास त्यांनी केलेला आहे तो आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना आज जे काय मिळालेलं आहे ते आयतं मिळालेलं आहे, कारण की खरंच त्यांच्या खडतर प्रवासामध्ये त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या जिद्दीने हा पक्ष आज इथे उभा राहिलेला आहे. आज वटवृक्ष झाला आहे आणि त्याच्या सावलीमध्ये आम्ही आरामात आता बसून पक्षाचं काम करतोय. तर मी आजच्या दिवशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचे, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे, जुन्या कार्यकर्त्यांचे आभार मानेन आणि खरंच आज भारतीय जनता पार्टी ही देशहितासाठी जे काही मुद्दे आहेत घेऊन चाललेली आहे आणि देशामध्ये लोकांचा विश्वास भारतीय जनता पार्टीवरती बसलेला आहे. आज राम मंदिर गेली 400 वर्षाचा वनवास या देशामध्ये काही लोकांनी श्रीरामांना 400 वर्ष वनवासात ठेवलं, परंतु मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशातील समस्त हिंदूंच्या प्रयत्नांनी आज राम मंदिर तिथे उभारण्यात आलेलं आहे. आणि आमची जी आस्था आहे, आज खऱ्या अर्थाने आम्हाला आमच्या सर्व पूर्वजांचं जे स्वप्न होतं ते आज आमच्या मोदीजींच्या नेतृत्वात ते साकार झालेलं आहे. आणि आज ज्या पक्षाचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी करतायत त्याचा स्थापना दिवस आज आहे आणि हा आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे आणि तो आज आम्ही उत्साहात साजरा केलेला आहे.
Good, very good. ठीक आहे, धन्यवाद. तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला पुढे.
धन्यवाद.